स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
कीर्तीच्या महिला, जगाच्या इतिहासात सलग तीस वर्ष आदर्श राज्यकारभार करणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या अखंड हिंदुस्थानचा मानबिंदू असणाऱ्या तमाम महामानवांना प्रथमतः त्रिवार मानाचा मुजरा. बांधवांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की जो समाज आपला इतिहास घडवतो त्या समाजाचा इतिहास हा इतिहास जमा झालेला असतो आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी घडवलेला इतिहास हा देखील इतिहास जमा झालेला दिसून येतो. कारण एका हातामध्ये शस्त्र आणि दुसऱ्या हातामध्ये शास्त्र असणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या हातामध्ये महादेवाची पिंड देऊन त्यांना धर्माच्या चौकटीमध्ये बंदिस्त करून ठेवण्याचं काम केलं गेलं. अहो, आबा एवढा इतिहास होता अहिल्यादेवींचा, आता त्याला सह्याद्री एवढं करून टाकलं गेलं आणि आताच्या काळात तर त्याला एका टेकडीवर आणून बसवलं आणि आमच्या डोळ्याकडून सगळा इतिहास गायब केला गेला. पुराण काळामध्ये गौतम ऋषींची पत्नी असणारी अहिल्या आमच्या घराघरापर्यंत पोहोचली, परंतु जगाच्या इतिहासात एकोणतीस वर्ष आदर्श राज्यकारभार करणारी ही अहिल्या आम्हाला समजली नाही, ही आमची सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. एका ऋषीने शाप दिल्यामुळे पुराणातील अहिल्याचा दगड झाला आणि प्रभू श्रीरामचंद्रांच्या पदस्पर्शाने तिचा उद्धार झाला की नाही मला माहित नाही, परंतु पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या कार्याच्या पदस्पर्शाने रामासहित सगळ्या देवांचा उद्धार झाला. ही सगळ्यात मोठी गोष्ट तुम्हाला आम्हाला समजून घ्यावी लागेल. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे पुरुषांमधले सर्वोत्कृष्ट राज्यकर्ते होते, परंतु त्यानंतर स्त्रियांमधल्या सर्वोत्कृष्ट राज्यकर्त्या महिला म्हणून आम्हाला अहिल्यादेवी होळकरांचंच नाव घ्यावं लागतं. हा अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास आहे. मग काय होती अहिल्यादेवी होळकरांच्या जन्मावेळची परिस्थिती, कशा घडल्या अहिल्यादेवी? असं म्हणतात की ज्या वेळेस या मातीमध्ये अन्याय आणि अत्याचाराचं सोंग माजलं जातं ना, तेव्हा ते नष्ट करण्यासाठी प्रत्येक वेळेस एक स्त्री किंवा एक व्यक्ती कोणीही जन्म घेत असतं. आणि अशीच ती वेळ एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी या मातीमध्ये चौंडी या गावी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा जन्म झाला. मानकोजी शिंदे आणि सुशीलामाई शिंदे या दाम्पत्याच्या पोटी सुशीला अहिल्यादेवी होळकरांचा जन्म झाला. आणि मग या कन्येच्या जन्मानं सूर्यही लाजला आणि मोठ्या आनंदानं त्या कन्येचं नाव अहिल्या असं ठेवण्यात आलं. कोण होती अहिल्या? ही तीच अहिल्या जिनं सत्याचा मंत्र वापरून विकासाचं तंत्र या हिंदुस्थानच्या मातीमध्ये राबवलं होतं. ही तीच अहिल्या जिनं शस्त्र आणि शास्त्र हातामध्ये घेऊन एकोणतीस वर्ष आदर्श राज्यकारभार केला होता. परंतु त्यानंतरच्या कालखंडामध्ये मानकोजी शिंदे हे मुत्सुद्दी राजकारणी तर होतेच, परंतु ते लढवय्या देखील होते. आणि त्यामुळेच लहानपणापासून अहिल्यादेवींना घोड्यावर बसणे, तलवार चालवणे, पोहणे, भालाफेक यांसारख्या यासारखं शिक्षण प्रशिक्षण दिलं जात होतं. आणि मग मानकोजी शिंदेच्या मुलाप्रमाणेच अहिल्यादेवी ही घडत होत्या, मोठ्या होत होत्या. आणि मग अशातच सुभेदार मल्हारराव होळकर यांचे पुत्र खंडेराव होळकर यांच्या बरोबर अठरा सतराशे तेहतीस मध्ये अहिल्यादेवींचा वयाच्या आठव्या वर्षी विवाह झाला. आणि मग त्यानंतर ही मानकोजी शिंदे यांची कन्या अहिल्या होळकरांची राणी झाली. आणि मग तिथून पुढे खऱ्या अर्थानं अहिल्यादेवींच्या कार्याची वाटचाल सुरू झाली. आणि अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवन प्रवासामध्ये, त्यांच्या कार्यामध्ये, त्यांच्या पराक्रमामध्ये जर सगळ्यात मोठा वाटा जर कोणाचा असेल ना बांधवांना, तर तो मल्हारराव होळकरांचा होता. कारण मल्हारराव म्हणजे सामर्थ्य, मल्हारराव म्हणजे पराक्रम, मल्हारराव म्हणजे अहिल्यादेवी होळकरांच्या पाठीवर पडत असलेली कौतुकाची थाप. या मल्हारराव होळकरांनीच अहिल्यादेवीने सांगितलं की युद्ध कसं करावं, तलवार कशी चालवावी, भाला कसा फेकावा आणि रणांगणावर जेव्हा युद्ध सुरू असतं तेव्हा उघड्या छातीनं त्याला सामोरं कसं जावं हे मल्हारराव होळकरांनी अहिल्यादेवींना सांगितलं. आणि त्या मल्हारराव होळकरांच्या संस्कारांची आज आमच्या पिढीला खऱ्या अर्थानं कुठेतरी कमतरता भासताना दिसून येते. ज्यावेळेस हे मल्हाररावांचे संस्कार प्रत्येक घरा घरात रुजवले जातील ना, त्यावेळेस प्रत्येक घराघरातून अहिल्या निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे आणि ते तुम्ही रुजवावे. कारण हा इतिहास जर मल्हाररावांनी अहिल्यादेवींना साथ दिली नसती तर हा अहिल्यादेवींचा इतिहास कधी तुम्हाला आम्हाला बघायला भेटलाच नसता. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि विशेष म्हणजे मल्हारराव होळकरांप्रमाणे त्यांचा पुत्र खंडेराव होळकर हे देखील शूर योद्धा होते, परंतु काही कल्पकल्पित इतिहासकारांनी त्यांना बदनाम करण्याचं काम केलं गेलं आणि खंडेराव होळकरांचा इतिहास आमच्या पुढे वेगळ्या पद्धतीने मांडण्यात आला आणि मग त्या ठिकाणी खंडेराव होळकर हे बदनाम झाले. परंतु खंडेराव होळकर हे लढवय्या शूरवीर होते, ते अगदी मल्हारराव होळकरांप्रमाणेच होते. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. कारण सतराशे चौतीस मध्ये कुंभेरीच्या लढ्यासाठी मल्हारराव होळकरांना प्रमुख पद दिलं गेलं होतं आणि कुंभेरीचा हा लढा आपल्या धनगरशाहीच्या होळकरशाहीच्या इतिहासामधला एक असा लढा होता की जो इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिला गेला. कुंभेरीच्या लढ्यासाठी खंडेराव होळकरांना प्रमुख पद दिलं गेलं होतं.
आणि खंडेराव होळकर अगदी आवेशाने त्या जाटांबरोबर लढत होते, अगदी आवेशाने लढत होते. तरीही जाट त्यांना माघारी लोटत होते, कारण सैन्य कमी होतं म्हणून. आणि तरीही खंडेराव होळकर आपल्या गनिमी काव्याचा, युद्धनीतीचा वापर करून जाटांशी मोठ्या आवेशाने लढत होते. आणि लढत असताना त्यांना सैन्य कमी पडू लागलं. त्यावेळेस त्यांनी अहिल्यादेवींना आणि मल्हाररावांना बोलवून घेतलं. त्यावेळेस मल्हारराव होळकर आणि अहिल्यादेवी धावत धावत आले आणि ते आल्यानंतर ते म्हणतात, ते जाटांशी मोठ्या आवेशाने लढू लागले, लढत होते लढत होते, परंतु जाट त्यांना माघारी लोटत होते. त्यावेळेस त्यावेळेस ते जाट असं म्हणतात की अरे इस खंडेराव को हम ऐसे हरा नहीं सकते, इस खंडेराव को हम ऐसे हरा नहीं सकते. शोधा या खंडेरावाचा जीव कशात आहे, शोधा शोधा कशात आहे या खंडेरावाचा जीव. तसं माणसं कामाला लागली, कशात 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 आहे या खंडेरावाचा जीव. आणि मग त्यांना सापडलं खंडेरावाचा जीव आहे तो इथल्या रयतेत आहे. मग मग त्या जाटांनी त्या रयतेला छळायला सुरुवात केली. आणि मग त्यावेळेस खंडेराव होळकरांना बाहेर पडणं भाग पडलं. आणि बाहेर पडून खंडेराव होळकर अगदी आवेशाने अगदी आवेशाने अगदी म्हणजे अगदी आवेशाने लढत होते. आणि लढत असताना तोफेचा असा काही एक गोळा आला की जो खंडेरावांना घेऊन गेला. खंडेराव वीरगतीला गेले, खंडेराव वीरगतीला गेले. पण जाताना ते मल्हाररावांना म्हणतात की बाबा आम्ही गेलो पण आम्ही मातीसाठी मेलो. अरे मातीत मरणारे काही असतात, पण मातीसाठी मरणारे फक्त महाराष्ट्राचे असतात हे सांगत गेले. आणि खंडेराव गेले. खंडेराव गेल्यानंतर मल्हाररावांना कळालं. मल्हारराव म्हणतात की अरे ज्याच्या खांद्यावर तिरडी माझी जाणार होती त्यालाच खांदा देण्याची वेळ आली. मल्हाररावांच्या डोळ्यातून अश्रूंचे पाट वाहू लागले. आणि माता अहिल्यामाईची नजर फिरली कुठं, रणांगणावर, आणि धावत धावत गेल्या. खंडेरावांचे डोळे सताट ते अहिल्या मातेकडे पडले होते, परंतु शरीर निस्तेज निस्तेज झाले होते. अहिल्यादेवी म्हणतात की अरे ज्याच्याकडे बघून उपाशी झोपायची तो कुंकुवाचा धनी केला, तो कुंकुवाचा धनी गेला, धनी म्हणून मोठी किंकाळी फोडली आणि अहिल्यामाई ढसढसा रडायला लागल्या. परंतु काही काळानंतर अहिल्यादेवींनी सफेद वस्त्र नेसली, सफेद वस्त्र नेसली आणि अहिल्यामाई सती जायला निघाल्या. त्यावेळेस त्यावेळेस मल्हारराव म्हणतात की अहिले सती जाऊ नकोस ग, सती जाऊ नकोस, मी माझा पुत्र गमावलाय ग, पण आता माझी लेक नाही गमावू शकत. अहिले जाऊ नकोस ग, जाऊ नकोस. तरीही अहिल्यादेवी शांतपणे आणि संयमाने नकार देत पुन्हा सती जाण्यासाठी निघाल्या. आणि मग त्यावेळेस मल्हारराव म्हणतात अहिले जाऊ नको ग, जाऊ नकोस. त्यावेळेस अहिल्यादेवी अगदी शांतपणे नकार देत निघालेले असताना मल्हारराव म्हणतात अहिले तू मला गुरु मानतेस ना, मग माझी गुरुदक्षिणा दिल्याशिवाय तू जाणार आहेस. आणि मग अहिल्यादेवी माघारी फिरल्या. माघारी फिरल्यानंतर ते त्या मल्हाररावांना म्हणतात की मामांजी तुमची गुरुदक्षिणा दिल्याशिवाय मी जाणार नाही, बोला काय गुरुदक्षिणा देऊ. त्यावेळेस मल्हारराव म्हणतात की अहिले तू सती जाऊ नको, हीच माझी गुरुदक्षिणा झाली, हीच माझी गुरुदक्षिणा झाली. आणि त्यावेळेस मल्हारराव होळकरांनी अहिल्यादेवींना सती जाण्यापासून रोखलं. जर अहिल्यादेवी त्यावेळेस सती गेल्या असत्या ना तर आजच्या या माझ्या महाराष्ट्राची अवस्था काय झाली असती याचा वेगळा विचार करायची तुम्हाला आम्हाला गरज नाही. खऱ्या अर्थानं मग अहिल्यादेवी होळकरांच्या जीवन कार्यामध्ये मल्हारराव होळकरांचा सगळ्यात मोठा वाटा आहे ही गोष्ट आम्हाला या ठिकाणी कळून येते. आणि मग त्यानंतरच्या कालखंडामध्ये मल्हाररावांनी अहिल्यादेवींना प्रत्येक गोष्टीमध्ये साथ दिली. मग खंडेराव होळकरांनंतर खंडेराव होळकरांच्या जागेवर प्रत्येक ठिकाणी युद्ध करायला अहिल्यादेवी होळकर या ताटमानेने उभे राहिला आणि मल्हारराव होळकरांनी त्यांना साथ दिली. एवढंच नाही तर या जगाच्या इतिहासामध्ये जगाच्या इतिहासामध्ये जर सगळ्यात जास्त दुःख कोणत्या राज्यकर्त्यावर आली असेल ना तर ती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांवर आलेली दिसून येतात. तरीही पुण्य अहिल्यादेवी डगमगल्या नाहीत. त्यांनी त्यांनी आपल्या स्वतःच्या खाजगी कोशामधून म्हणजे जर आपल्या इतिहासामध्ये सगळ्यात मोठं योगदान हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं दिसून येतं. आणि अहिल्यादेवी होळकर या अगदी लढवय्या सरदार होत्या, लढवय्या शूर महिला होत्या. त्यांनी कलकत्त्यापासून मलईच्या चंद्रमानापर्यंत आपल्या राज्याचा विस्तार केलेला दिसून येतो. आणि हे राज्य या होळकरांनी कुणाच्या गुलामगिरीत घेऊन पत्करलेलं नाही तर ते स्वतःच्या मनगटाच्या बळावर पत्करलेलं आहे. आणि ही गोष्ट तुम्ही आम्ही सर्वांनी समजून घेतली पाहिजे. अहिल्यादेवी होळकरांच्या हयातीमध्ये त्यांच्या पूर्ण आयुष्यामध्ये त्यांचे पती सासरे पती वारले गेले, त्याच्यानंतर त्यांचे सासरे मारले गेले, त्याच्यानंतर त्यांचा मुलगा मालेराव होळकर यांचाही मृत्यू झाला. परंतु तरीही त्या मोठ्या आवेशाने, धाडसाने, पराक्रमाने झुंजत राहिल्या, लढत राहिल्या. परंतु त्यांच्या आजच्या या महाराष्ट्राची परिस्थिती ज्या वेळेस आम्ही बघतो ना त्यावेळेस खऱ्या अर्थानं कुठेतरी वाईट वाटतं की काय हा महाराष्ट्र. आणि म्हणूनच त्या अहिल्यादेवींना आम्हाला सांगावंसं वाटतं की अहिल्याबाई चला ना तुम्हाला तुमचा महाराष्ट्र दाखवते. या महाराष्ट्राची अवस्था ज्या वेळेस आम्ही बघायला जातो त्यावेळेस अहिल्यादेवींचे संस्कार कुठेतरी हरवले की काय ही ही खंत वाटायला लागते. एवढंच नाही तर त्यानंतरच्या कालखंडामध्ये त्या न्यायदान करताना अगदी कर्तव्य कठोरपणे न्यायदान करत असे. साधी राणी आणि उच्च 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 विचारसरणीचे महात्मा गांधी संपूर्ण जगाला माहीत झाले, परंतु अगदी साधे वस्त्र नेसणाऱ्या, साधी साधे वस्त्र नेसणाऱ्या, साध्या पर्णकुटीत वास्तव्य करणाऱ्या, साध्या चपला वापरणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर तुम्हा आम्हाला समजले नाही, त्यांचा इतिहास आम्हाला सांगण्याची गरज पडते. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे बांधवांनो. आणि तो विचार, तो इतिहास तुम्हा आम्हाला प्रत्येकाला समजून घ्यावा लागेल. कारण सिरोज घराण्यातल्या एका महिलेला बाळ दत्तक घ्यायचे होते तेव्हा खेमाजी आणि रघुजी या दोन कमावीसदारांनी त्या महिलेकडे लाच मागितली. ती महिला अहिल्यादेवीकडे गेली. त्यावेळेस अहिल्यादेवींनी त्या खेमाजी आणि रघुजी या दोघ दोनही कमावीसदारांना कामावरून कमी केले आणि त्यांना दंड थोपवला. म्हणजे न्यायदान करताना अहिल्यादेवी हा कर्तव्य कठोरपणे न्यायदान करत असे, परंतु आत्ताची आमची न्यायदान व्यवस्था ज्यावेळेस आम्ही बघतो ना त्यावेळेस खऱ्या अर्थानं खंत वाटायला लागते. आणि मग ती न्यायदान व्यवस्था कुठेतरी बदलावी आणि अहिल्यादेवींचं न्यायदान आमच्यावर लागू करावं की काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न तुमच्या माझ्या समोर पडायला लागतो. आणि ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. एवढंच नाही तर त्या लढत असताना त्या लढत असताना त्यांच्यावर अनेक संकट येत गेली, परंतु असं म्हणतात नाही म्हणतात ना की मृत्यू हे आपल्या आयुष्यातलं सगळ्यात शेवटचं सगळ्यात शेवटचं स्थान आहे आणि ते कुणालाही चुकलेलं नाही. मृत्यू हे आपल्या आयुष्यातलं सगळ्यात शेवटचं सत्य आहे आणि ते कोणालाच चुकलेलं नाही. मग अशीच आयुष्याची संध्याकाळ झाली होती. मृत्यूची जणू त्यांना काही चाहूल लागली होती. जीवनाच्या भूतकाळात त्या रममाण झाल्या होत्या. आपल्या चौंडी गावामध्ये महादेवाची पिंड तयार करणारी ही छोटीशी अहिल्या आपल्या जीवनाचा अखेरचा श्वास घेत होती. ओम नमः शिवाय मल्हारी मार्तंडाईचा जप सुरू होता आणि अशातच अहिल्यादेवी होळकर या जगाला, या प्रजेला सोडून गेल्या. ज्या गायीला अन्न भरवल्याशिवाय, ज्या गायीला घास भरवल्याशिवाय अहिल्यादेवी स्वतः घास खात नसत ना, त्या गायीने अहिल्यादेवींचा जीव जाताच स्वतःचाही प्राण सोडला. ज्या गुन्हेगारांना, दरोडेखोरांना, लुटारूंना माणसात आणून त्यांनी माणुसकी दाखवली ना, ती गुन्हेगार माणसे सुद्धा अहिल्यादेवी गेल्यानंतर रडू लागल्या. आता मुंग्यांना भाकर खाऊ घालणारी त्यांची अहिल्या माता त्यांना सोडून गेली होती. माशांना भाकरी खाऊ घालणारी त्यांची अहिल्या माता त्यांना सोडून गेली होती. गाय आपल्या वासरासाठी रानातून हमरत येते, ती गाय अहिल्यादेवी जाताच शेवटची हंबरली होती. जणू ती गाय सुद्धा त्या अहिल्या मातेला म्हणत होती की अहिल्या माता, तू स्वर्गाच्या दिशेने एकटी जाऊ नकोस. ज्या वेळेस तुझा स्वर्गात प्रवेश होईल ना, तेव्हा त्या देवांनाही उठून तुला आदराने मुजरा करावासा वाटेल, त्यासाठी तू माझ्या पाठीवर स्वार हो. अरे विजय सारखी तलवार चालवून गेली, विजय सारखी तलवार चालवून गेली, निळ्या छातीने हिंदुस्थान हलवून गेली. स्वर्गात गेल्यानंतर जिला देवांनी मुजरा केला अशी एक लोकमाता होऊन गेली, अशी एक लोकमाता होऊन गेली. आणि याच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं कार्य खऱ्या अर्थानं प्रत्येक समाजाला आणि प्रत्येकाला समजणं खऱ्या अर्थानं आजच्या काळाची गरज आहे. सतराशे पंच्याण्णव ला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा मृत्यू झाला. अहिल्या अहिल्यादेवी होळकरांचा जन्म झाला, मृत्यू झाला, परंतु त्या अगोदर त्यांचे पती खंडेराव होळकर मारले गेले. त्यानंतर मल्हारराव होळकरांचा मृत्यू झाला, परंतु स्त्री शक्तीला स्त्री शक्तीचा झंझावात त्यांनी जिवंत ठेवला आणि स्त्री शक्तीला ज्योत, स्त्री शक्तीची पेटती ज्योत प्रत्येकाच्या मना मनामध्ये तेवत ठेवली. आणि म्हणूनच ही अहिल्या प्रत्येकाच्या मनात, प्रत्येकामध्ये रुजावी हीच एवढाच आशावाद व्यक्त करते. आणि अहिल्या अहिल्यामधला अ म्हणजे जिच्या डोळ्यामध्ये ज्वालामुखीचा अंगार भरलेला होता, अहिल्यामधला ही म्हणजे हिम्मतवाली राजयोगिनी, अहिल्यामधला अर्धा ल म्हणजे अर्ध्या लढाईमधला पाच हजार इंग्रजांना पळून लावणारी, अहिल्यामधला या म्हणजे या पृथ्वीची, या विश्वाची सर्वांची माय पुण्यश्लोक ahilyadevi holkar. अहो भारत भूमी अजून गाते शौर्यगीत या वीरांगनेचे, भारत भूमी अजून गाते शौर्यगीत या वीरांगनेचे, मर्दानी लढले इंग्रजांसवे, रक्षण या स्वातंत्र्य देशाचे, रक्षण या स्वातंत्र्य देशाचे. हाच अहिल्यादेवींचा विचार आणि त्यांचे कार्य तुम्ही सर्वांनी लक्षात न ठेवता त्या कार्यावर वाटचाल करावी हीच एवढाच आशावाद व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय मल्हार. येळकोट येळकोट.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S E B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.